कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यात हर्णे मुरुड कर्दे असा प्रवास करत बुरोंडी कोळथरेच्या दिशेने निघाले की वाटेत किनाऱ्यापाशी लागणारे गाव म्हणजे लाडघर. इथले तामस तीर्थ प्रसिद्ध आहे, कारण इथल्या पाण्याला तांबूस रंग आहे. दापोली तालुक्यातील याच तामसतीर्थ लाडघर बीचवर समुद्रातील डॉल्फिन मासा भरकटून किनाऱ्यावर आला असता त्याला निसर्गप्रेमी संकेत सुधीर हेदूकर याने धाडस करून पुन्हा समुद्रात सोडून जीवदान दिले. संकेत याच्या या धाडसाबद्दल आणि कार्याबद्दल तालुकाभरातून कौतुक केलं जातंय.